massagog चे सरपंच santoshdeshmukh यांची हत्या झाली. हत्या होऊन सोळा सतरा दिवस झाले, पण मारेकरी आणखीन सापडत नाहीत, त्यांच्यावर कार्यवाही होत नाही. पण राज्यातून मोठे मोठे नेते, आमदार, खासदार, मंत्री देशमुख कुटुंबाची सांत्वन भेट घेत आहेत. प्रत्येक वेळी मारेकरी लवकरात लवकर पकडून त्यांच्यावर कार्यवाही करू शिक्षा देण्यासाठी जे काय असेल ते ते त्या कुटुंबाला आश्वासन देत आहेत. santoshdeshmukh यांचे कुटुंब आशा लावून आहे, कधी मारेकरी सापडतील व त्यांना शिक्षा होईल व
लवकरात लवकर गुन्हेगाराला पकडून जसे त्यांचे हाल केले तसेच त्यांचे हाल करावे एवढीच इच्छा.
आमचीच भेट घेण्यासाठी राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट हे घरी गेले होते. मोडकळीला आलेले घर, ना लाईट ना पाणी, देशमुखांचं घर पाहू पाहून संजय शिरसाट गलबलून गेले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तात्काळ मोठा निर्णय घेतला आहे. देशमुख कुटुंबाबद्दल काय निर्णय घेतला आहे, काय आश्वासन दिले आहे, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी अंकुश गवळी, आपण पाहत आहात संवाद मराठी न्यूज. santoshdeshmukh यांच्या हत्येनंतर महाराष्ट्रात खळबळ उडाली. गावाचं भलं करणारा देव माणूस गेला असे म्हणत संपूर्ण Beed हळहळलं. संतोष देशमुखाच्या कुटुंबियासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे प्रमुख एकनाथ शिंदे यांनी मोठा निर्णय घेतला. संतोष देशमुखाच्या कुटुंबियांना घर मिळणार आहे. संजय <clears throat> मंत्री संजय शिरसाट आणि मंत्री उदय सामंतांनी घराची पाहणी पण केली. त्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी हा निर्णय घेतला. संजय शिरसाट म्हणाले, संतोष देशमुखांचे घर जे पूर्वजन्म पूर्वजांनी बांधलेले आहे, जवळपास एकोणीसशे ऐंशी साली हे घर बांधलेले आहे. अठरा विश्व दारिद्र्य येथे आहे. घरात एक छोटा फॅन आहे, घरात लाईट देखील नाही. घराची परिस्थिती बिकट असताना देखील संतोष देशमुखांनी कुटुंबाचा, घराचा विचार न करता गावाचा आणि समाजासाठी काम केले. ही खूप मोठी बाब आहे. शासकीय मदत मिळेल ती मिळेल, पण एकनाथ शिंदेने आमच्याकडे काही मदत पाठवलेली आहे, ते आम्ही सुपूर्द करीत आहोत. पालकत्व आम्ही स्वीकारले आहे. उदय सामंत म्हणाले, ज्या लोकांनी मिळून हत्या केली, जे अटक करायचे बाकी आहेत त्यांना देखील अटकेची त्यांच्यावर कार्यवाही केली जाईल, असे त्यांनी या ठिकाणी कुटुंबाला आश्वासन दिले. कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही, हा एकनाथ शिंदे साहेबांचा निरोप घेऊन या ठिकाणी आम्ही आलो आहोत. देशमुख कुटुंबाला मदत घेऊन शिंदे साहेबांनी पाठवलं होतं, ती मदत कुटुंबाला आम्ही केलेली आहे. स्वतःचं घर उभं करण्यासाठी जे जे काही लागेल ते शिंदे साहेब सहकार्य करतील. कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणालाही वाचवले जाणार नाही किंवा कोणालाही पाठीशी घातले जाणार नाही. जे कोणी या चौकशीमध्ये दोषी आढळतील त्यांच्यावर कडक आणि कडक कार्यवाही केली जाईल. देशमुख कुटुंबाला न्याय दिला जाणार आहे. पोलीस अधीक्षक नव्याने आलेले नवनीत कावत यांनी त्यांची भूमिका त्यांनी स्पष्ट केलेली आहे. त्यांना त्यांच्या पाठीशी शासन म्हणून आम्ही आहोत. तातडीने जे गुन्हेगार आहेत त्यांना अटक केलं जाईल. शिवसेना म्हणून एकनाथ शिंदे साहेब यांच्या वतीने आम्ही देशमुख कुटुंबाच्या पाठीशी आहोत. एस आय टी नेमलेली आहे, न्यायालयीन चौकशी देखील सुरू आहे. दोषी असतील कोणालाही कोणीही असू त्यात त्याला सोडलं जाणार नाही असे सामंत म्हणाले. एकंदरीत देशमुख कुटुंबाबद्दल राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घर व त्यांना न्याय देण्याची जी भूमिका आहे या भूमिकेबद्दल आपले मत काय आहे ते आपण कमेंटमध्ये कळवा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.